राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या बोल्हेगाव येथील चिंतामणी पोलीस कॉलनी आणि धर्मवीर चौक परिसरामध्ये ड्रेनेज लाईन आणि इतर नागरी सुविधांच्या अभावामुळे नागरिक आक्रमक झालेत. या प्रश्नांवर प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी 9 सप्टेंबरला सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नामदेवराव चांदणे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेसमोर बेमुदत उपोषण आणि हलगीनाद आंदोलन सुरू केलं गेलंय. बोल्हेगाव परिसरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये ड्रेनेज लाईन फुटल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. गेली 10 दिवसांपासून ही समस्या असूनही महानगरपालिकेनं कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळे मैला मिश्रित पाणी रस्त्यांवरून वाहत आहे. याशिवाय सन फार्मा शाळेपासून ते कॉलनीपर्यंतच्या रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत. त्यामुळे छोटे मोठे अपघात होत आहेत. याआधीही महानगरपालिकेशी वेळोवेळी पत्रव्यवहार आणि आंदोलनं करूनही प्रशासनानं याची दखल घेतली नाही. त्यामुळं अखेर बोल्हेगाव येथील ग्रामस्थ आणि सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान यांनी हे आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका नामदेवराव चांदणे यांनी घेतली आहे.
महानगरपालिका अहिल्यानगर या ठिकाणी चिंतामणी पोलीस कॉलनी बोल्हेगाव वार्ड क्रमांक 7 नवीन धर्मवीर चौक ड्रेनेज लाईन फुटल्यामुळे ते अनेक वेळा महानगरपालिकेला पत्रव्यवहार केला, परंतु अद्यापपर्यंत महानगरपालिका कर्मचारी किंवा महानगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी खरी परिस्थिती पाहण्यासाठी आले नाही. म्हणून या नादुरुस्त कामांमुळे, या दुर्गंधीमुळे त्या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. आणि या संदर्भात आम्ही पालिकेला 2-3 वेळा पत्रव्यवहार केला, परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावर काही विलाज झाला नाही. म्हणून नाविलाजाने आम्हाला आज पालिकेसमोर धरणे आंदोलन करण्याची वेळ आली. त्यामुळं आमची पालिका प्रशासनाला एक विनंती आहे, आम्ही या ठिकाणी बसलो आहे तोच त्या ठिकाणी काम चालू करावा, तेव्हाच आम्ही या ठिकाणी उठू अशी आम्ही पालिका प्रशासनाला विनंती करतोय. जर आपण तात्काळ या कामाची दखल जर घेतली नाही तर हे आंदोलन असंच पुढे चालू ठेवू अशी आम्ही प्रशासनाला ग्वाही देतो आणि विनंती करतो.
चिंतामणी कॉलनी बोल्हेगाव वार्ड क्रमांक 7, आता नवीन झालेला वार्ड क्रमांक 8 या ठिकाणचे नागरिक आहोत.
या ठिकाणी सन फार्म शाळा ते धर्मवीर चौकापर्यंत मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या ठिकाणी अनेक आतापर्यंत अपघात झालेले आहेत. त्याचप्रमाणे धर्मवीर चौकामध्ये तर संविधान चौकापर्यंत ड्रेनेज लाईन फुटल्याने महिला मिश्रण पाणी वाहत आहे. दुर्गंधी सर्वत्र सुटल्यामुळे अनेक नागरिक या ठिकाणी आजारी पडलेले आहेत. काही मुलींना टायफॉइड, डेंग्यूसारखे आजार झालेले आहेत. यासाठी त्याचप्रमाणे या कॉलनीमध्ये 8 ते 10 दिवसांनी पिण्याचे पाणी येते, ते आम्हाला दिवसात सोडण्यात यावा यासाठी आम्ही दिनांक 8/8/2025, 21/2025, 3/9/2025 या दिवशी निवेदन दिलेलं आहे. तरी पण या गेंड्याच्या सरकारला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. आमचं असं म्हणणं आहे की आमच्या अर्जाची केरची टोपली हे समजतात, परंतु प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे, जोपर्यंत या ठिकाणी मुरुम टाकल्या जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषणा परत होणार नाही. या ठिकाणी आयुक्त साहेब, त्याचप्रमाणे पारखे साहेब अभियंता इथं येऊन गेलेले आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही 2 दिवसात व्यवस्था करू, परंतु आमचं असं म्हणणं आहे जोपर्यंत कुठलं तरी एक काम मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणापासून परत होणार नाही.
चिंतामणी हाऊसिंग सोसायटी बोलेगाव इथून आलेली आहे. आमच्या लाईन कॉलनीमध्ये अजिबात सोय नाही कसलीच, रस्त्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही. पाणी आम्हाला 10-12 दिवसात नाही येतं. परत रस्ते पण नाही आहेत. आमची मुलं शाळेला जातात, ते पण कधी कधी पडतात, त्यांना दुखापत होती आणि ड्रेनेज लाईन फुटल्यामुळं ते सारखे आजारी पडतात, वारंवार त्यांना दवाखान्यात न्यावं लागतं. आणि आणखी सारखे रस्ते खराब असल्यामुळे पावसाळ्यात तर इतके आम्हाला जाण्या येण्याचे हाल होतात की बापरे बाप, भयंकर. आणि त्याशिवाय रस्त्यात कचरा असतो, त्या कचऱ्यामुळे तर आम्हाला तर अजिबातच जाता येत नाही. सारखे मुलं सारखे म्हणजे सारखेच आजारी पडलेले असतात कंटिन्यू. आणि आमचे सगळे लोक इथे येऊन निवेदन देऊन जातात, तरी आमच्याकडे सगळेजण दुर्लक्ष करतात. मग हे काय चाललंय तुमचं?
मी बोलेगाव चिंतामणी कॉलनी धर्मवीर चौकातून आले आहे. मागच्या वेळेस पण आम्ही 2-3 वेळेस महानगरपालिकेकडे आलो होतो, निवेदन दिलं, पण महानगरपालिकेने काही आमचं मनावरच नाही घेतलं. आम्ही त्याच्यामुळे उपोषणाला बसलो आहेत. रस्त्याचा पण प्रश्न आहे आमचा, पाण्याचा, ड्रेनेज लाईनचा, कारण का आमचं एकही असं काही काम केलेलं नाही त्यांनी. 8-15 दिवसात हे करून द्यावं त्यांनी कामाचं काम सगळं. पाण्याचं पाणी 8 दिवसाला येतं तर 4 दिवसाला पाणी करून द्यावं. कमीत कमी 8 दिवसाआड जरी नाही झालं तरी 4 दिवसाला आलं पाहिजे. परत रस्त्याचं पण त्यांनी मुरुम टाकू टाकू म्हणले तर मुरुम पण नाही टाकला अजून. मुरुम पण टाकण्यात यावा लवकरात लवकर. रस्त्याचं तर हळूहळू होईलच, पण लवकरात लवकर मुरुम टाकण्यात यावा.
परत अजून ड्रेनेज लाईन आमच्या दारात फार घाण पाणी येतंय. आम्हाला बाहेर निघायची पण सोय नाहीये, एवढं घाण वास येतो, मुलं आजारी पडतात सारखे सारखे, कारण का त्याच्याने सारखं दवाखान्यात जावं लागत.
या आंदोलनात काशीनाथ सुलाखे पाटील, भगवान जगताप, सुनील ढोले, राहुल ठोकळ, अंकुश मोहिते, येशुदास वाघमारे, पप्पू चांदणे, प्रतीक ससाने, कॉम्रेड प्रवीण सोनवणे, निखिल वैरागर, सीमा सकट, दीपाली चांदणे, अर्चना चव्हाण, मीना कांबळे, आशा नेटके, संतोष शेलार, महेश सकट, संदीप सकट, संजय सोनवणे यांच्यासह बोलेगाव परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.